नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगार, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत कोपरगाव मार्केट, कोपरगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र. आवक झालेली मित्रांनो दोनशे सात, बघू शकता. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार. चला तर बघूया आजचे बाजार भाव कोपरगाव कांदा मार्केट. आता वाजले दहा रुपये गेलेले, आठशे रुपये गेलेले मित्रांनो. रिक्षामधला मालिक क्वालिटी बघू शकता मालाची, पंचेचाळीस पासष्ट पर्यंत साईज, आठशे रुपये गेलेले.
काय नाही नाही आठशे रुपये.
कांदे काय भाव झाले? आठशे रुपये आवरेज माल मित्रांनो, बघू शकता. पंचेचाळीस साठ साईज, आठशे रुपये गेलेले. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची, डबल पत्तीमध्ये ट्रॅक्टरमधला आहे. पन्नास ते साठ पर्यंत साईज. दादा कांदे काय भाव झाले आपले?
एक हजार एक.
एक हजार एक रुपये. कुठला कांदा दादा?
नांदूर
डोकनांदूर. नाव काय म्हणले?
श्रीकांत भाऊसाहेब चिखले.
चिखले पाटील आहेत. अं, बियाणं कोणतं आहे?
अंबरचं.
आंबर पाहिजे का? बरं, कसं काय बियाणं म्हणजे अं, टिकायला म्हणजे वापरायला पाहिजे की नाही शेतकऱ्यांना?
चांगलं आहे.
काय सांगाल बा तुम्ही बियाणाच्या विषयी, काय सांगाल शेतकऱ्यांना?
नाही नाही, बियाणं एक नंबर आहे.
नंबर एक आहे, म्हणजे वापरायला पाहिजे बस.
हो, वापरायला.
ओके, धन्यवाद दादा. भावपट्टी द्या ना. एक हजार किती म्हटले? एक एक हजार एक रुपये गेलेलं आहे मित्रांनो. पंचगंगा सॉरी आंबर पाहिजेचं बियाणं आहे, एक हजार एक रुपया. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता. सॉरी कलरमध्ये कलरमध्ये डबल पत्ती, पंचेचाळीस ते साठ पर्यंत साईज. दादा कांदे का भाव झाले?
एक हजार.
एक हजार कंप्लीट, एक हजार रुपये गेले. बियाणं कोणतं आहे दादा?
अंबर.
अंबर पाहिजेचं बियाणं मित्रांनो, एक हजार रुपये गेलेले, बघू शकता. मधला माल मित्रांनो, ट्रॅक्टरमधला कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची, पंचेचाळीस साठ साईज आहे. भाव काय झाले? भाव काय गेले?
हो, आठशे नव्याण्णव.
आठशे नव्याण्णव. ओके, आठशे नव्याण्णव रुपये गेलेले, बघू शकता. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता क्वालिटी, पंचेचाळीस ते पंचावन्न पर्यंत साईज. भाव काय झाले काका? हा, पण तरी काय भाव गेले? भाव सांगा फक्त, मी सांगतो तुम्हाला. आठशे तीस, आठशे तीस रुपये गेलेले. रिक्षामधला माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची, पंचेचाळीस पंचावन्न साईज आहे, डबल पत्तीमध्ये बघू शकता माल.
आठशे रुपये गेलेलं आहे. रिक्षा मधला माल आहे, आठशे रुपये. आवरेज माल आहे, पंचेचाळीस पन्नास साईज आहे, बघू शकता माल आवरेज माल आहे, बिस्किट कलरमध्ये. भाव काय झाले का दादा? भाव काय गेले? सातशे रुपये. सातशे रुपये गेलेले, बघू शकता. पिकअप मधला माल मित्रांनो, बघू शकता माल. पासष्ट, हां पासष्ट पर्यंत साईज आहे मित्रांनो.
हो.
भाव काय गेले?
एक हजार नव्वद.
एक हजार नव्वद रुपये. कुठला कांदा?
गोदेगाव.
गोदेगावचे. नाव काय म्हटले?
सैराम तुकाराम कोळशे.
कोळशे पाटील आहेत. बरं दादा, बियाणं कोणतं आहे?
बियाणं हे गजानन.
गजाननचं बियाणं आहे. कसं काय वापरायला म्हणजे?
व्यवस्थित आहे, थोडा कलर कमी आहे फक्त, नाही टिकायला बरं आहे.
हां असं चांगला आहे ठीक आहे. एक हजार नव्वद ना? एक हजार नव्वद रुपये गेलेले, बघू शकता. भावपट्टी द्या ना. एक हजार नव्वद रुपये. मॅडम गोल्ड आहे मित्रांनो, पंचेचाळीस पंचावन्न प्लस आहे कलरमध्ये. काय भाव झाले? आठशे रुपये. आठशे रुपये गेलेलं आहे, बघू शकता. पिकअप मधला माल मित्रांनो, कलरमध्ये बघू शकता माल. पंचेचाळीस साठ प्लस आहे कलरमध्ये. काय भाव झाला दादा कांदे?
नऊशे.
नऊशे तीस रुपये. नऊशे तीस रुपये गेलेले आहे मित्रांनो, बघू शकता. कुठला कांदा?
नाटेगाव.
नाटेगाव. बियाणं कोणतं आहे?
गजानन.
गजाननचं बियाणं आहे, बघू शकता. कलरमध्ये मित्रांनो ट्रॅक्टर मधला माल आहे, बघू शकता. पंचावन्न साठ प्लस कलरमध्ये.
एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास.
पन्नास.
भावपट्टी द्या ना. एक हजार पन्नास रुपये विठ्ठल ट्रेडिंग. भाव काय झाले आपले? हा नऊशे. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, मॅडम गोल्टा नऊशे रुपये गेलेला आहे, बघू शकता कलरमध्ये. गोल्टी मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये गोल्टी बघू शकता क्वालिटी. गोल्टी गोल्टी का भाव गेले? पाचशे पन्नास. पाचशे पन्नास रुपये गेलेली गोल्टी. अवरेज माल आहे मित्रांनो, बघू शकता माल. पंचेचाळीस पन्नास प्लस आहे. भाव काय झाले काका? आहे कांदे? ओ काका, आपले कांदे आहे ना? काका कुठे गेले? दादाचे का? अरे बाप, दादा भाव काय गेले?
भाव तीनशे.
तीनशे रुपये गेले. तीनशे रुपये गेलेले, बघू शकता. चोपडा कांदा आहे, ट्रॅक्टर मारला डागी, बघू शकता माल.
हे काय भाव झाले? भाव काय झाले?
काय झाले दोनशे पंचावन्न.
दोनशे पंचावन्न. रागी कांदा आहे मित्रांनो, दोनशे पंचावन्न रुपये गेलेले आहे. ट्रॅक्टर मधला माल आहे मित्रांनो, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. पासष्ट सत्तर साईज आहे, ट्रॅक्टर मधला आहे. भाव काय झाले?
अकराशे.
अकराशे कंप्लीट अकराशे. कुठला कांदा?
जाई हो.
दहीगाव. बोलकी का? अं, बियाणं कोणतं?
त्याचं मालकालाच माहिती, आपण नाही सांगणार.
ठीक आहे. नाव काय म्हटले?
क्वालिटी.
गोल्टे पाटील आहेत. अं, भावपट्टी द्या ना. भावपट्टी. एक हजार चौऱ्याऐंशी रुपये गेलेले. त्यामधला माल आहे मित्रांनो, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. पन्नास ते अं, साठ प्लस आहे.
फिल्टरचं पाणी.
भाव काय झाले?
एक हजार त्रेचाळीस.
एक हजार त्रेचाळीस.
त्रेचाळीस.
एक हजार त्रेचाळीस रुपये गेलेले. बियाणं कोणतं आहे?
ये जी एम.
जी एमचं बियाणं आहे. अं, नाव काय म्हटले?
विशाल शंकर लोखंडे.
लोखंडे पाटील. कुठला कांदा?
पुरणगाव.
पुरणगाव. भावपट्टी द्या ना. एक हजार त्रेचाळीस रुपये गेलेले. हा, एक हजार त्रेचाळीस रुपये. आवरेज माल आहे मित्रांनो, बघू शकता आवरेज माल पंचेचाळीस पंचावन्न प्लस आहे. भाव काय गेला का काय?
सातशे तेवीस.
सातशे तेवीस. सातशे तेवीस रुपये गेलेले. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची. पंचेचाळीस साठ प्लस आहे ॲव्हरेज माल आहे. भाव काय झाली? भाव काय गेले भाव?
साडेआठशे.
आठशे पन्नास झाले का?
हा.
आठशे पन्नास. आठशे पन्नास रुपये गेलेले. रिक्षा मारला माल मित्रांनो, बघू शकता माल पासष्ट प्लस आहे, पंचावन्न ते प्लस पासष्ट. भाव काय झाला दादा हे?
अकराशे पंचावन्न.
अकराशे पंचावन्न. कुठला कांदा?
कांदा बाबुळगाव.
बाबुळगाव.
गंगा.
बाबुळगाव गंगा. अं, नाव काय म्हटले?
ऋषिकेश गायधनी.
गायधनी पाटील आहेत. अं, बियाणं कोणतं आहे?
बियाणं जी एम.
जीएमचं बियाणं आहे. ठीक आहे, भावपट्टी द्या ना.
पट्टी दाखवा बाबा.
बरं, कसं काय टिकायला, कसं काय बियाणं?
एकच नंबर जी एम.
बघू शकता मित्रांनो, अकराशे त्रेचाळीस रुपये गेलेले आहे.
हे बा.
भावपट्टी. एक हजार पंचावन्न रुपये गेलेले आहे. बघू शकता, एक हजार पंचावन्न रुपये.
दुसऱ्या पानाला.
आवरेज माल आहे मित्रांनो, मीडियममध्ये बघू शकता माल. आठशे आठशे रुपये गेलेले, बघू शकता.